गाडीचं नाक सगळ्यात पहिले उतरलं, बघू शकता. हे माप आलेलं आहे अख्ख्या गाडीमध्ये. चला तर गाडी उतरूया आता. रंधे भैय्याची फर्स्ट एवर गाडी. चलो बघा नाक. पुन्हा म्हणना का वीस हजार ठीक होतील, पंचवीस हजार ठीक होतील. हे पहा, हे दुधाच्या शेळ्या. का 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 वा, या दुधाच्या शेळ्या आहे, संपूर्ण शेळ्या दुधाच्या. काल संध्याकाळी पाच वाजता लोड केला आयटम. वा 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 वा, काही नाही, मी बरोबर दाखवेन.
तुम्ही आणू बरं हे बघ पग
हे दे. हे बघा मित्रांनो, दुधाच्या ह्या शेळ्या आहेत. काका बाहेर येऊन काशी दाखवा त्यांच्या,
तो लांब म्हणतो वगबार दिसत लांब
ते बरोबर दाखी तुम्ही, तुम्ही या बाहेर, काशी दाखवा.
येईल पाय जाईन येईल
हे बघा माप नाही जा तुम्ही या. एक एक शेळीची कास दाखवा, एक एका शेळीची कास दाखवा मस्तपैकी पुढं घेऊन त्यांना.
हा
राम राम. हे बघा गिराय गिराईक बी आली, चालू गाडी उतरू राहिली.
हे बघ चालू गाडी उतरू राहिली आता. चौपाई शाळा आहे, पाय शाळेला आडम
अशा काय ताटून ठेवायचा विषय नाही. काल पाच वाजता बकऱ्या भरेले,
या पाय शाळा तरी सांग पूर्ण गाडी उतरायची भर का सगळं पिळून घेतलं.
सगळ्याच्या सगळ्या पिळून गेले शेळ्या आहे. दाखवा एक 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 एकीचे कास दाखवा.
हा म्हशी पा म्हशी म्हशी
याला म्हणत्या बकऱ्या.
हे बाय
मापच बघा शेळ्यांचं,
माप असं माप नाही आलं कधी पाहिजे.
दाम बी तसाच लावेल मग.
पण ते लांबून गाडी आली ना, भरल्या त्या लय
कुठून आणली गाडी?
गुजरात
गुजरात
गुजरात आहे का?
डायरेक्ट गुजरात भावनगर.
लांबून आले. मग काल या सकाळी दहा वाजता शाळा टाकले काल.
हे बा, ही तर अख्ख्या गाडीत पन्नास वेळेस बसली, पन्नास वेळेस उठली भो.
हा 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 पाहायला वाट आला मला.
हम्म हे पहा मित्रांनो, काशी डबल हड्डी माप. येऊन द्या दम्मा दम्माना दम्मा दम्माना. हे भिडल्या इकडे एक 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 एक
शाळ्या हाऊस करा शाळ्या गाड्या
हाऊस नादच होऊन जाईन. लिहू द्या.
काय माप आंबर काय वाटलं शाळ्या दोन दोन झोपायच्या. पाय बकरी कास बकरी उतरून घ्या ना, बच्चे उतरून घ्या ना, उतरून लगेच मध्ये टाकून दे त्याला,
त्यांना काढून दे बाय. आका.
त्याने काढून.
बघू शकता चालू गाडी आलेली. दोन तीन निवडक शेळ्या असं जे आपण म्हणू शकतो खालच्या पातळीच्या आहे, बाकीच्या अशा शेळ्या नंबर एक येईल का मापच क्वालिटी आहे. आता विचार करा,
रखमावर रखमावर पे
आणि इकडं बघा गाडीचे मालक. बोला, नाव सांगा तुमचं.
रखमावर पे जातेगाव.
जातेगाव, आपलं नदीचं जातेगाव, जातेगाव वाकला, मोठा महादेवाचं.
जातेगाव वाकलं मोठ्या महादेवाचं,
बर बर बर.
नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक.
किती किती आले आता या?
आता या पंच्याहत्तर आहे सगळ्या.
पंच्याहत्तर शेळ्या. दुधाचे किती आता याच्यात?
आता याच्यामध्ये जवळपास साठ एक साठ ते बासष्ट बाकरी दुधाचे आहे. बाकीचे गाभणी आहे, अशा गाभणी
हम्म हम्म.
या गाभणी.
बघा
पण आता जनतेला सारख्या आणि गाभण सारख्या, त्याच्यामुळे दोन ते चौपाशी आहे ना.
थोड्या वेळानं जेव्हा चरून येतील.
क्वालिटी आम्ही फक्त क्वालिटी पाहतो. बकरी शिंदी तिसऱ्या झोपेची पाठ आहे.
या गुरु या इकडं, थोडा व्हिडिओ काढून घेतो.
काढा ना भाऊ.
हम्म तुम्हाला बच्चे घ्यायचे?
हा, त्यांना बच्चे घ्यायचे ते भाऊला.
त्याला घ्यायचे. बरं, बघू शकता मित्रांनो. अं, हे बघा, ही थोडंसं पायाला दुखापत झाली काहीतरी, पण मग हे बघा कास, हे बघा, तुंबून ठेवायचा विषय नाही, पण मग एका टायमाला दीड लिटर दूध आरामशीर काढून घ्यायचं. आणि अशा शेळ्या दूध धंदा करायला पुरते बघा. ह्या आहेत शेळ्या. वा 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 वा. बघा ही आहे आपली. हा हे बघा माप. काका ही गाभ आहे का दुधाची नेमकं?
मी सात फूट माणूस आहे, माझ्या कमराला लागू राहील.
असं
आणि असं जर वर केलं, उभी केलं केलं तर माझ्या डोक्याच्या वर जाते ती.
हम्म नाकाची ना गाडीचं नाकाची. बघा काच बी दाखवा तिची.
थांब, ते मुतू राहील ना. कास काय तिला आता एक साईड बकरू पिऊन गेलं.
हम्म हम्म.
म्हैसा शेती गरीबाची, हे मागून म्हणलं म्हैसा शेती गरीबाची.
याला म्हणत्या गाला. हिला बी दीड लिटर दूध असेल एका टायमाचं आरामशीर,
या हलक्या फक्त थोडीशी जर यांची खाय प्यायची टेप ठेवली ना हलक्या हाताने दीड लिटर सव्वा लिटर दूध यांना कंपल्सरी.
एका टायमाचं.
हा, आता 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 हल्ली आहे ना दोन दोन लिटर दूध आहे आता यांना.
बघा आणि सगळ्या सगळ्या शेळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहे. काही काही तर पाठी आणलेली आहे, एक एक पहिलं वेताच्या पाठी आता या बघा.
हा, या बाय काय बरं तो नाव काय या बाय पाय या म्हशी त्या वल्ल्या जनतेला याला याला म्हणतात दुधाच्या बाकऱ्या. पाय बाकऱ्या अशा अशा सत्तर बाकऱ्या दुधाला निघत्या चांगल्या.
हम्म हम्म.
एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. काशे मेशे पाहून का सर्व नरम चटक काशी शेळ्या आहे आणि एक नंबर आपल्याकडे गॅरंटेड माल भेटतो. त्याच्यात फसवेगिरीचं काही काम नाही.
बघू शकता.
सडा बिड सगळे सारखे.
चौथ्या चौथ्या व्याताची शेळी असन, पण केवढं माप आहे.
थंडीवर बकरं आता त्या बकराकडे काही दूध काही ना काही थोडं शेळ्या दूध पिले म्हणून काही कमी दूध दिसतं, पण सगळ्या टोटल दूध आलं शेळ्या. बारा ते चौदा शेळ्या का बंदी का त्या बारा एकच निघतील बहुतेक.
ही गाभण वाटते मला काका, आहे ना?
हा हा ना, मग अशा कच्च्या गाभणी.
आहे ना?
शेळी बा एक नंबर दुसऱ्या झोपेची आहे. शेळीची कास मेस पाहून घ्या कशी. एका टायमाला ती दोन लिटर दूध देऊ शकते, चांगलं खायला घातलं तिला तर. आणि अशा साठ शाळ्या आपल्या गाडीमध्ये, चालू गाडीमध्ये आता.
कोयली यांची दावण करून तर दाखवूच. शेळ्या तुम्ही अशाच बघून घ्या. गाडीमध्ये आणि याच्यामध्ये त्यांचं माप कळत नव्हतं. आता शेळ्या बघून घ्या.
माप काय कमराच्या वरच आहेत अ भैया, माझ्या कमराच्या वर मी सात फूट माणूस आहे.
अजून चरेल नाही शेळ्या, जेव्हा चरतीन.
माझ्या कमराच्या वर आता फक्त त्या दोन दिवस उपाशी आहे ना, तर शाळा फक्त दोन चरून पाणी पिल्या ना, चम्मच बिम्मच एकदम कम्प्लीट आहे. ज्याला घ्यायचं असेल त्यांना उद्या संपर्क साधा.
नंबर तर देईलच तुम्हाला. माझा नंबर बी आहे, काकाचा नंबर आहे, सोपान भाऊचा नंबर आहे, सगळ्यांचेच नंबर आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, या अशा पहिलं रुवेताच्या पाठी बी जर लागत असल्या तर एक नंबर क्वालिटीच्या पाठी. हे बघा, ही फक्त एक काठीवाडी मिळाली, शौक म्हणून आणली होती. बाकी हे बघा, या अशा पाठी येईल पहिलं रुवेताच्या. ती गाभणी, कच्ची गाभणी. त्याच्यानंतर ही पहिलं रू दुसऱ्या व्यताची पाट आहे. आणि सगळ्यात टॉप क्वालिटीचं तुम्हाला जे सांगायचं आहे, हे बघा, या पाठी आहे. <clears throat> एक नंबर, एक नंबर दुधाच्या अशा जबरदस्त आहे ना. गाडीचं नाक हे बघा, रंधे भैय्याच्या गाडीचं नाक, याला म्हणत्या क्वालिटी. या इकडे मुलाखत घेऊ ना, घेऊ ना मुलाखत. मुलाखत घ्यायला काय लागत आहे? हं? शेळ्या दाखवा, शेळ्या.
मोकळा पटांगणा.
या इकडे, घ्या घ्या घ्या.
हे बघ. दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या पाटी आहे आणि दूध आहे त्यांना. पाठी मागून झालं व्हिडिओ टाकवा गिरायकाला गिराईक बी खुश झालं पाहिजे.
बरं, यांचं यांचं रेट काय राहीन बरं?
रेट आता घेतले तसे आपल्यापाशी पंधरा हजार रुपयापासून तर पंचवीस हजारपर्यंत शेळी भेटेल तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
आणि समोर आल्यावर आपण हजार पाचशे रुपयाचं कमी जादा बी होऊ शकते, असं काही नाही.
शंभर टक्के कमी जास्त होणारच आहे. कसं राहतं मित्रांनो?
आणि कसं राहतं ते दहा पाच जर कोणी घेतल्या ना त्याच्यापैकी आपण त्यांना थोडंसं मागं पुढं बी सरकू शकतो ना.
हम्म, चला बघू बाकीचे पट्टी बिट्टी आपण यांना खाल्ल्या पिल्ल्यावर व्हिडिओ काढू. ते गिऱ्हाईक येईल त्यांना बोलू जरशी. चल, प्युअर दूध शंभर शंभर लिटर दूध निघाल डायरेक्ट काढलं कधी तर.
एक दोन भेट नाकलेली पाहिजे.
हे बघा इकडे.
आज तर काय नाही, घरी खाऊन गेली जाय.
नमस्कार संदीप भाऊ, कस काय वाटल्या शेळ्या?
नमस्कार भाऊ. शाळा एक नंबर, मस्त शाळा आहे.
आपण आता कसं आहे, पहिल्या दिवशी एवढं काही गिऱ्हाईक बोलवलं नाही.
आणि तुमचा व्हिडिओ पाहिल्यामुळं आलो मी.
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्हाला किती बच्चे घ्यायचे?
तीन चार घ्यायचे.
तीन चार बच्चे घ्यायचे का? बरं बरं, चला तुम्हाला बच्चे दाखवून देतो.
हे बे बे पगे खाई गयो ना याने रामचडी जीव दाखव ना रामचडी जीव गरीब हारी खाई जा.
चला काका, गर गरम पाणी ते मारा लागेल. हम्म, चला बच्चे वगैरे दाखवतो आणि ह्याच व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट चॅनलवर येऊनच जाईल. हा फक्त एक छोटासा डेमो ट्रेलर होता.
डेमो.
बाकी रंधे भैयाची गाडी आलेली आहे, संपर्क करू शकता. खाली दोन नंबर दिलेले आहे. पहिला नंबर रंधे भैयाचा आहे, दुसरा नंबर सोपान भाऊचा आहे.